सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज शिवनेरी माझा. यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी शिवनेरी माझा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ओतूर पोलिसांची दमदार कामगिरी, 100 मिसिंग व्यक्तींचा घेतला शोध. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनात ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत अपहरण केलेली मुले व मिसिंग व्यक्ती यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करून विशेष मोहीम राबवण्यात आली होती. त्यात ओतूर पोलिसांनी दमदार कामगिरी करत 100 मिसिंग व्यक्तींचा शोध घेतला असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे यांनी सांगितले. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 26 ऑगस्ट 2024 ते 1 सप्टेंबर 2024 पर्यंतच्या अनुषंगाने एकूण 74 मिसिंग व्यक्तींचा शोध घेऊन मिसिंग फाईल करण्यात आली आहेत. तर दिनांक 1 डिसेंबर 2024 ते 31 डिसेंबर 2024 त्या अनुषंगाने 26 मिसिंग व्यक्तींचा शोध घेऊन सदर मिसिंग फाईल करण्यात आले आहेत. अशा प्रकारे आतापर्यंत ऑपरेशन मुस्कान 1 मध्ये 74 आणि ऑपरेशन मुस्कान 2 मध्ये 26 असे एकूण 100 मिसिंग मिळून आले आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे, पोलीस हवालदार दिनेश साबळे, पोलीस अंमलदार मयुरी खोसे व इतर अंमलदार यांनी केली आहे.